मिरज तालुक्यातील निलजी येथे चोरट्यांनी शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून सुमारे 70 हजाराचा ऐवज लुटला. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात 4 अज्ञात चोरट्याविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. निलजी येथे देसाई मळ्यात कर्नाटकातील मजूर कुटुंब 2 लहान मुलासह वास्तव्यास आहेत. शुक्रवारी मध्यरात्री 4 चोरटे या मजूर कुटुंबाच्या घरात शिरले. सुमारे 30 ते 35 वयोगटातील चोरट्यांनी तोंडाला रुमाल बांधले होते. चोरट्यांनी शेतमजूर दाम्पत्यास कोयत्याचा धाक दाखवून मौल्यवान साहित्याची मागणी केली. मात्र गरीब शेतमजूर दाम्पत्याने घरात काहीच नसल्याचे सांगत गयावया केली. यावेळी चोरट्यांनी महिलेस मारहाण करून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, पायातील पैंजण, मोबाईल आणि लहान मुलांचे चांदीचे दागिने लुटले. त्यानंतर मजुराच्या घराच्या दरवाजाची बाहेरची कडी लावून चोरटे अंधारात निघून गेले. यावेळी शेतमजूर दाम्पत्यानं आरडाओरडा केल्यानंतर काही वेळाने चौघेही चोरटे परत आले. यावेळी दोघांनी शेतमजुरास घराबाहेर नेले आणि 2 चोरटे घरात शिरले. दोघांनी शेतमजूर महिलेवर सामूहिक बलात्कार करून घरातील 6,000 रुपये हिसकावून घेतले. त्यानंतर चारही चोरटे तिथून अंधारात पसार झाले. या घटनेमुळे शेतमजूर दाम्पत्य भयभीत झाले होते. याबाबत ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस श्वान पथक घेऊन निलजी गावात पोहोचले. मात्र श्वान पथक तेथून घरापासून काही अंतरावर घुटमळले. चोरट्यांची एक दुचाकी पोलिसांना तेथे सापडली. दुचाकी मालकास शोधून चोरट्याचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात जबरी चोरी आणि सामूहिक बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.